नमस्कार. chala gazal लिहायला शिकूया या शीर्षकांतर्गत आज आपण या मालिकेचा पहिला भाग घेणार आहोत, ज्याचं नाव आहे Marathi gazal म्हणजे काय ते समजून घेऊया. खरं तर chala gazal लिहायला शिकूया या शीर्षकाची ही सुरुवात, प्रारंभ या शीर्षकांतर्गत अनेक आपल्याला पाठ घ्यायचे आहेत. या ठिकाणी जवळपास आपण 15 ते 20 भाग या मालिकेत अभ्यासणार आहोत आणि ह्या सर्व प्रकरणं अगदी स्टेप बाय स्टेप असणार आहेत. काही प्रकरणात सुरुवातीला आपल्याला फक्त माहितीच मिळणार आहे, पण अगदी 3-4 प्रकरणं झाली, 3 प्रकरणं झाली की आपण मुख्य gazal लिखाणाच्या कार्याकडे वळणार आहोत. आणि म्हणूनच म्हणतोय की तमाम Marathi gazal शिकण्यासाठी धडपडणाऱ्या सर्वांसाठी ही मालिका नक्कीच फायद्याची आणि मदतीची ठरणार आहे. कारण तुम्ही जर उत्तम कवी असाल, तुमच्याकडे शब्दसंपत्ती भरपूर असेल, तुम्हाला भाषा सौंदर्याची अगदी चांगली जाणीव असेल, तर मी खात्रीनिशी सांगतो आहे की तुम्ही अगदी सुंदर gazal नक्कीच लिहू शकता. कारण या मालिकेची सुरुवातच या पद्धतीने केली आहे की तुम्हाला gazal शिकता यावी, लिहिता यावी. शेवटी gazal म्हणजे काय? gazal म्हणजे काय की वाचकांच्या मनात, वाचकांच्या काळजात पटकन घर करणारी एक सुंदर रचना असते. पण ही रचना कशी वृत्तबद्ध असते, वृत्तात लिहिलेली रचना असते. आणि हेच तर आपल्याला शिकायचं आहे, तेच तर आपल्याला जाणून घ्यायचं आहे. सुरुवातीच्या काळात काय की gazal लिहायला आपल्याला अवघड वाटू शकते, हां, पण एकदा एकदा का gazal मनात भिनली, एकदा की या सगळ्या गोष्टींची जाणीव आपल्याला झाली की मग पुढे ती हळूहळू अलवार सुचत जाते आणि नंतर तर मग वृत्त लक्षात ठेवण्याची सुद्धा आपल्याला अजिबात गरज राहत नाही. कुठलेही वृत्त पाठ करण्याची गरज राहत नाही. कारण gazal म्हणजे काय? gazalसुद्धा एका कवितेसारखीच कविता असते ना, पण कवितेसारखी ती पटकन मात्र सुचत नसते बरं का. म्हणजे कसं, गझलचा एखादा मिसरा किंवा एखादी ओळ आपल्याला सुचली तर नंतरची ओळ पटकन सुचेल किंवा कधी सुचेल हे आपल्याला सांगता येत नाही, बरं ना. आणि नंतर gazal कधी पूर्ण होईल हे सुद्धा आपल्याला सांगता येत नाही, ती आपल्याला जुळवत न्यावी लागते. एक मात्र खरं की gazal जुळवत जरी नेली असली तरीही ती वृत्तात लिहिली असल्याने, ती सूत्रबद्ध असल्याने, नेमका शब्दांचा नीटनेटका वापर केला असल्याने gazal त्याची नजाकत अधिक वाढत असते. आणि म्हणून gazal कधीच आपल्याला कृत्रिम वाटत नाही.
आज अनेक जण gazal लेखनाकडे वळलेले आहेत, अनेक जण gazal शिकण्याची इच्छा दर्शवत आहेत, काही जणांनी सुरुवातही केली आहे. त्या सगळ्यांचं मी अगदी मनापासून स्वागत करतो, कौतुक करतो, अभिनंदन करतो. पण एक सांगू इच्छितो की सुरुवातीचा हा जो भरपूर काळ जो आहे ना, हा काळ आपण केवळ सरावात खर्ची घालावा, सरावासाठी खर्ची घालावा आणि नंतरच मग एक उत्तम गझलकार म्हणून जगापुढे यावं. कारण कसं असतं ना की प्रसिद्धीची हाव ही सुरुवातीच्या काळात अधिक असते आणि त्यावर आपलं नियंत्रण असणं महत्त्वाचं. एकदा प्रसिद्धीची हाव जर तुम्ही केलीत तर तुम्ही उत्तम gazal किंवा उत्तम गझलकार निर्माण करू शकत नाहीत. आणि म्हणूनच तुम्ही निर्णय केला आहे, तुमच्या निर्णयाचं मी मनापासून स्वागत करतो आहे आणि पुढील कार्यास शुभेच्छासुद्धा देतो आहे. मात्र घाई अजिबात नको. पुढील भागात आपण जाणून घेणार आहोत मराठी गझलेचा आकृतीबंध काय ते आपण समजून घेणार आहोत आणि अशा सलग अनेक भागांमध्ये आपण gazal प्रत्यक्ष प्रात्यक्षिकद्वारे लिहायला शिकणार आहोत. चला भेटूया पुढल्या भागात.